तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आम्ही सर्वजण खूप एक्सायटेड आहोत, कारण आज स्पेशली आम्ही चाललो आहे Kodaikanalमध्ये. तर Kodaikanal हे तामिळनाडू राज्यातील एक सुंदर थंड हवेचं ठिकाण आहे, ज्याला भारताचं स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं. आणि इथलं निसर्गरम्य वातावरण, इथलं निसर्गरम्य दृश्य, डोंगर, तलाव, धबधबे पाहण्यासारखे असतात. तर त्यासाठी लोक स्पेशली इथं येतात. आणि हा एक डोंगरावर असणारा हा भाग आहे, म्हणजे डोंगरावर वसलेलं हे हिल स्टेशन आहे. रस्त्याने जाताना गजब सीनरी असणारा एक व्ह्यू पॉईंट आम्हाला दिसला आणि हा पॉईंट बघितल्यानंतर इथं थांबावं असं वाटलं. म्हणजे रस्त्याचाच व्ह्यू आहे ॲक्च्युली. तर इथं आम्ही थांबलो, वेगवेगळ्या ह्याच्यावरती रील्स वगैरे बनवल्या, मस्त मजा मस्ती केली आणि नंतरच जो पुढचा प्रवास आहे तो सुरू केला. रस्त्याचा व्ह्यू बघत बघत आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. डोंगरातून रस्ता गेलेला आहे, म्हणजे वरती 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 आपल्याला उंचावरती जायचं आहे. तर असंच हे डोंगर चढत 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 आपण वरती जातो, म्हणजे घाटाचा रस्ता आहे ॲक्च्युली. खूप वळणं वळणं आहेत. ज्यांना कोणाला उलटीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी थोडंसं हे डेंजर आहे, कारण खूप वळणं आहेत. वळणं घेत घेतच आपण वरतीपर्यंत पोचतोय. असं हे हिल स्टेशन आहे. Kodaikanalचे अजून 3-4 व्हिडिओज पुढे मी अपलोड करणारच आहे. आणि Kodaikanalमध्ये जाताना रस्त्याने आम्ही भरपूर धमाल केली होती, बट तो डिटेल व्हिडिओ माझ्या हातून चुकून डिलीट झाला. त्याचं मला खूप वाईट वाटते, कारण खूप कष्टाने खूप प्रेमाने मी तो व्हिडिओ काढलेला होता. सुरुवातीपासून घरातून निघतानाचा जो व्हिडिओ होता तो मला टाकता आला नाही. तामिळनाडूतील Kodaikanalच्या सुंदर पर्यटनाबद्दल ऐकलं असेल तुम्ही सर्वांनी. जर ऐकलं नसेल तर या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. म्हणजेच की आत्ता आम्ही Kodaikanalला चाललो आहे, तर जाता जाता रस्त्याचा व्ह्यू बघत बघत आपण Kodaikanalविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही Kodaikanalमध्ये फिरण्यासाठी येणार असाल तर ही माहिती तुम्हा सर्वांना माहीत असायलाच हवी. Kodaikanalला भेट देण्यासाठी कोकर्स वॉक हे खास ठिकाण आहे. अविस्मरणीय दृश्य बघण्यासारखे आहे आणि तिकडचं दृश्य बघत बघत धुक्याचा आनंद घेत घेत हा रस्ता कट होतो. असं हे कोकर्स वॉक आहे. Kodaikanal हे एक खास हिल स्टेशन आहे. इथलं हवामान, इथलं क्लायमेट जबरदस्त आहे आणि विशेष म्हणजे इथल्या धुक्यातील सुंदर पर्वतरांगा बघण्यासारख्या असतात. म्हणजे इथं भरपूर धुकं असतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, आम्ही रस्त्यामध्ये एका ठिकाणी थांबलोय आणि चक्क मधमाशीच्या पोळ्या, म्हणजे मधाच्या पोळ्या इथं बघायला भेटल्या. लाईव्हमध्ये मध काढून देत आहेत आणि आम्ही सुद्धा इथून मध घेतला. तर तुम्ही इथं पाहू शकताय मधमाशी, जिवंत मधमाशी याच्यावरून फिरतायत. हा मध आम्ही टेस्ट करून बघितला आणि ओरिजिनल टेस्ट आहे याची. नंतर आम्ही घेतलासुद्धा. तर इथं बार्गेनिंग खूप चालते, म्हणजे आम्हाला 1 लिटर 1,500 रुपयाला सांगितला होता आणि आम्ही बार्गेनिंग करून 700 रुपयाला 1 लिटर घेतला. तर इथं पाहू शकता, एवढा सगळा मध बघून मन हॅपी झालं. असं वाटत होतं की सायकलवर ठेवलेलं जे मधाच्या पोळ्याचं भांडं आहे तेच घरी घेऊन जावं. तर असा हा गमतीशीर प्रकार रस्त्याने जाताना घडला. तर आणि दुसरा एक कोडायकेनालमधला व्ह्यू पॉईंट आहे तो म्हणजे ग्रीन व्हॅली व्ह्यू. तर इथं कसं असतं की सगळीकडे धुकं आणि हिरवळ आपल्याला बघायला भेटेल, म्हणजे सगळीकडे पांढरं शुभ्र असं वातावरण दिसतं आणि हे खरंच खास आहे बघण्यासाठी. इथं पक्ष्यांचा किलबिलाट एवढा असतो की मन शांत होऊन जातं, मस्त वाटतं तो पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला. पर्वतरांगाचं मनमोहक दृश्य पर्यटकांना आकर्षित करण्यासारखं असतं इथं. आणि इकडे तिकडे तुम्ही बघाल तर पर्वतरांगा, हिरवळ आणि धुकंच तुम्हाला बघायला भेटेल. या व्हिडिओमध्ये आपण फक्त खास खास पॉईंट पाहतोय. भरपूर पॉईंट आहेत, भरपूर व्ह्यू पॉईंट आपल्याला कोडायकेनालमध्ये आल्यानंतर बघायला भेटतील. 3 ते 4 दिवस तुम्ही इथं राहिलात तर सर्व पॉईंट बघता येतील निवांतपणे. तसं पाहिलं तर 2 दिवसातसुद्धा सर्व काही बघून घेता येतं, बट शांतपणे निवांत प्रत्येक पॉईंटचा आस्वाद घ्यायचा असेल तर 3 ते 4 दिवस लागतात. तर तिसरा पॉईंट आहे थलियार फॉल्स. हा खास धबधबा बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी होऊन जाते. भरपूर गर्दी असते कोडायकेनालमध्ये. कधीही तुम्ही आलात तरी तुम्हाला गर्दीच भेटेल. आता जो व्ह्यू पॉईंट आहे तो आहे गुना केव. या ठिकाणी जर तुम्ही जाल तर असं वाटेल की इकडं बघावं की तिकडं बघावं. हे एक रहस्यमय आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे. याच्यामध्ये कसं आहे, घनदाट झाडी आहे, झाडांच्या मुळांच्या जाळ्यांनी वाढलेलं हे ठिकाण आहे. तर इथं Kodaikanal लेकसुद्धा आपल्याला बघायला भेटेल. बोटिंगसुद्धा इथं करता येते. इथं डॉल्फिन नोज म्हणून एक पॉईंट आहे, तर पिलर रॉक्स म्हणून एक पॉईंट आहे, तोही बघण्यासारखा आहे. सगळ्यात बेस्ट आणि सर्वांना आवडणारा पॉईंट म्हणजे पाईन फॉरेस्ट. इथं लहानांपासून वयस्क व्यक्तीपर्यंत सर्वांच्या आवडीचा हा पॉईंट आहे. नंतरचा पॉईंट आहे कुमराई village view. Actually friends, सर्व व्ह्यू पॉईंटची माहिती मी पॉईंट बघताना तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. वेगवेगळी टेम्पलसुद्धा आहेत, वॉटरफॉल आहेत आणि मिरर हाऊससुद्धा आहे. जर इथे तुम्ही पाहू शकताय, बोलता बोलता आम्ही कोडायकेनालमध्ये पोहोचलोसुद्धा आणि इथला व्ह्यू बघा. कोडायकेनालमध्ये अशीच घरं असतात उंचावर. इथला व्ह्यू बघितल्यानंतर असं वाटतं की बघतच राहावं. आम्ही इथं आल्यानंतर रूम घेतली आणि नंतर फ्रेश होऊन एका व्ह्यू पॉईंटवर जायचा आमचा प्लॅन होता. हे बघा, ह्याच बोटिंग पॉईंटवर आम्ही आता जाणार आहोत थोड्याच वेळाने. इथं कसं आहे की आपण स्वतःच ही बोट चालवायची आहे, पॅडलवाली आहे. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथं भरपूर वेळा आम्ही बोटिंग केलेली आहे. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथं फेमस आहे बोटिंगसाठी, त्यामुळे बोटिंग काही आम्ही केलेली नाही. आणि आत्ता आम्ही जस्ट काहीतरी चटपटी खाण्यासाठी इथं आलो आहे. तर आम्ही तिखीवाली मस्त चटपटी खट्टा मिठा तिखा फ्लेवर असणारी भेळ घेतलेली आहे.
त्याच्याबरोबर मसालेवाले शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. ते खात खात आम्ही शॉपिंग करणार आहोत. Kodaikanalमध्ये आल्यानंतर शॉपिंग करायला विसरू नका. एकदम मस्त आणि स्वस्तात सर्व काही भेटतं. म्हणजे भरपूर व्हरायटीचे, भरपूर वेगवेगळे चांगल्या क्वालिटीचे सुद्धा वस्तू इथं असतात आणि फक्त आपण ते बार्गेनिंग करून घ्यायचं असतं. तर आत्ता सध्या रात्रीची वेळ आहे, त्यामुळे बोटिंग बंद आहे. बट इथं शॉपिंगसाठी भरपूर काही आहे. स्पेशली इथल्या पर्स मला खूप आवडतात. मी नेहमी 2-3 तरी पर्स घेतच असते. तर यावेळेससुद्धा मी एक पर्स घेतलेली आहे, कारण इथं छान पर्स भेटतात, युनिक पण असतात आणि रेट पण आपल्याला पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. म्हणजे बार्गेनिंग करून जरी त्यांनी 1000 रुपये सांगितलं तरी आपण 600-700 रुपयेपर्यंत ती वस्तू घेऊ शकतो. तर आम्ही शॉपिंग करत करत तुम्हाला इथलं शॉपिंगचं जे मार्केट आहे ते पण दाखवतो आणि तुम्हाला आयडिया येईल की इथं आल्यानंतर कसं असतं ते. बोटिंगच्या शेजारचा हा व्ह्यू आहे. इथं स्वेटर वगैरे, ब्लँकेट काहीही घ्यायचं म्हटलं, बॅग, काही इवन क्लिपपासून खाण्याच्या वस्तूपर्यंत सगळं काही या मार्केटमध्ये आपल्याला भेटून जातं. स्पेशली फिरायला गेल्यानंतरचा एक वेगळाच आनंद असतो आणि फिरायला गेल्यानंतर शॉपिंग तर मस्त झालीच पाहिजे. तर इथं आल्यानंतर सगळीकडे आवाज किलबिल किलबिल सुरू आहे. म्हणजे सगळ्या शॉपच्या पुढे वेगवेगळा आवाज, असं मस्त वाटतं ऐकायला पण. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला टूरचे सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे व्हिडिओज नक्कीच बघायला भेटतील. ह्या हिल स्टेशनवर तुम्हाला फिरण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला इंग्लिश, हिंदी, मल्याळम किंवा तामिळ ह्या 4 भाषेपैकी कोणती तरी एक भाषा आली तरी चालेल. इथं जास्त करून तामिळ, मल्याळम आणि हिंदी ह्या 3 भाषा चालतात. म्हणजे इंग्लिश जास्त करून चालत नाही. कोणत्याही राज्यातून इथं Kodaikanalमध्ये येणार असाल तर इझिली येऊ शकताय. म्हणजे की जर सपोज तुम्ही महाराष्ट्रातून येत असाल तर मदुराई एअरपोर्ट इथं जवळच आहे. जर तुम्हाला ट्रेननं यायचं असेल तर ट्रेननंसुद्धा तुम्ही येऊ शकता. इव्हन बसनंसुद्धा तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता.
40 मध्ये बघू द्या.
अरे बाय.
140 का? 140, 10 rupees only.
Slowly.
छानशी शॉपिंग झाली आणि जो व्ह्यू पॉईंट होता, म्हणजे लेकच्या शेजारीच आम्ही फिरत होतो. जास्त वेळ म्हणजे एक तास तरी आम्ही तिथं फिरलो आणि आता रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आम्ही आता जेवण करण्यासाठी एका हॉटेलमध्ये आलो आहे. तर इथं आम्ही फ्राईड राईस घेतलेला आहे, मसाला डोसासुद्धा घेतलेला आहे. तर मस्त पोट भरून डिनर करणार आहोत आणि उद्या सकाळी लवकर आम्ही पहिल्यांदा जो व्ह्यू पॉईंट आमच्या रूमपासून जवळ आहे तो बघायला जाणार आहे. तर असा आम्ही प्लॅन केलेला आहे. नेक्स्ट येणारा व्हिडिओसुद्धा नक्की पहा, तोही तुम्हाला खूप आवडेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
ही चांगलं आहे. मी किती बघितले 300 रुपयाला.
Thank you for watching.